रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सेवेसाठी घेतलेला अभंग संत तुकाराम महाराजांचा आहे. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा, तटावृक्षभाशी दाना, तृण मागवू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. पांडुरंगा करू प्रथम नमन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, तुकाराम महाराजांनी किर्तन कसं करावं, आपण फक्त संप्रदायाचे नियम पाळत असतो, पण प्रत्यक्ष महाराजांनी मात्र किर्तन कसं करावं ते या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. महाराज म्हणतात, आपण ज्या ठिकाणी जातो, जिथं आपलं कीर्तन आहे त्या ठिकाणी अन्न सेवन करू नये, अन्न घेऊ नये. नुसतं अन्नच घेऊ नये असं नाही, तर बुक्कासुद्धा तिथला आपल्या भाळी कपाळी लावू नये. फुलांची माळ, ती फुलांची माळसुद्धा आपण आपल्या गळा घालून घेऊ नये. वा, काय सांगितले महाराजांनी. महाराज सांगतायत, आपण ज्यावेळेला कीर्तनाला जातो त्यावेळेला बैलगाडीतनं जाऊ द्या, घोड्यावरती जाऊ द्या, म्हणजे हे 300 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता सगळे महाराज गाडीतून जातात. तर आपण जी गाडी घोडं घेऊन जातो त्याचा चारा, वैरण काडी तीसुद्धा आपली आपण बरोबर घेऊन गेलं पाहिजे. महाराज सांगतात, तिथली गवताची काडीसुद्धा आपल्या गुरांना घालू नये. शेवटी एकदम शेवटचं तर एकदम खूप छान सांगितलेलं आहे महाराजांनी. तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरकी जाती. शेवटचं चरण आहे. कीर्तनाच्या मोबदल्यामध्ये आपण जर काही द्रव्य घेतलं, तुकाराम महाराज म्हणतात, कीर्तनाच्या मोबदल्यामध्ये आपण काही द्रव्य घेतलं तर आपण पण नरकी जाणार. बघा, ज्यांनी द्रव्य घेतलं तोही नरकी जाणार आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो द्रव्य देतोय कीर्तनासाठी तो सुद्धा नरकी जाणार. आता आपण काही गोष्टी किती पाळतो, आता काळ किती फास्ट गेलेला आहे. हे पूर्वीचे नियम होते, आताच्या नियमामध्ये बदल झाले, भरपूर झालेला आहे. आताचं युग हे फार म्हणजे आताचा काळ युग तेच आहे, खूप प्रॅक्टिकली राहतं आहे. काही गोष्टी कराव्या लागतात, नाही असं नाही, तरी पण कीर्तनाचा बाजार मात्र मांडू नये हे यावरून नक्की लक्षात येतं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि have a good day. Thank you.